नमस्कार. नवरात्रीमध्ये कन्या पूजन कसे करावे आणि आपण kanyaPujan का करावे? नक्की ऐका. Navratri म्हणजे सौंदर्य, आनंद आणि उत्साहाचा सण. नवरात्रीतील कन्यापूजनाला खूप महत्त्व असल्याचे सांगितले जाते. असे म्हटले जाते की नवरात्रीच्या काळात माता दुर्गा पृथ्वीवर फिरते आणि तिच्या खऱ्या भक्तांना आशीर्वाद देते आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. शास्त्रानुसार माता दुर्गेचे रूप मानल्या जाणाऱ्या मुलींच्या पूजेशिवाय नवरात्रीच्या 9 दिवसात मातेची पूजा अपूर्ण मानली जाते. कारण देवी माता हवन, तपश्चर्या आणि दानाने तितके प्रसन्न होत नाही, kanyaPujan केल्याने होते. नवरात्रीमध्ये 9 मुलींची एक एक करून सर्व तिथी आणि अष्टमी किंवा नवमीच्या कोणत्याही दिवशी पूजा करून आशीर्वाद घेणे अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रीची सुरुवात अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून होते आणि नवमी तिथीला समाप्त होते. यावर्षी 3 ते 12 ऑक्टोबर पर्यंत नवरात्र उत्सव आहे. नवरात्रीत कन्यापूजनाला खास महत्त्व आहे. तर kanyaPujan नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला केली जाते. नवदुर्गाच्या पूजेबरोबरच नवरात्रीच्या 9 दिवसात कन्यापूजेलाही विशेष महत्त्व आहे. मुलींची पूजा केल्यावरच नवरात्रीची पूजा पूर्ण होते अशी धार्मिक धारणा आहे. यावर्षी महाअष्टमी आणि महानवमी तिथीचा क्षय झाला असून 11 ऑक्टोबर रोजीच अष्टमी आणि नवमी तिथीचा उपवास आहे. तर 12 ऑक्टोबरला नवरात्र उत्थापन आणि दसरा साजरा करण्यात येईल. 11 ऑक्टोबरला kanyaPujan करू शकतात. नवरात्रीमध्ये देवी मातेचा आशीर्वाद मिळावा यासाठी 2 ते 10 वर्ष वयोगटातील लहान मुलींची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. पुराणानुसार याद्वारे दुर्गा देवीला सहज प्रसन्न करता येते. खरे तर या कुमारी मुलींना माता आदिशक्तीचे रूप मानले जाते. घर, जप आणि दान यामुळे दुर्गा माता जितकी प्रसन्न होत नाही तितकी मुलींच्या पूजेने होते असे मानले जाते. कन्येची पूजा केल्याने सर्व प्रकारचे वास्तुदोष, बाधा, भय, शत्रू यांचा नाश होतो. ज्या मुलींची पूजा केली जाते त्यांना देवीच्या शक्ती स्वरूपाचे प्रतीक मानले पाहिजे आणि श्रद्धेने पूजले पाहिजे. नवरात्रीच्या काळात शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री मातेची 9 रूपे मानून 9 मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे. शास्त्रानुसार नवरात्रीमध्ये केलेली पूजा अर्चा कधीही निष्फळ होत नाही आणि भक्तांना त्याचे फळ नक्कीच मिळते. कन्या पूजेच्या दिवशी दुर्गा देवीला जो प्रसाद दिला जातो तो प्रथम मुलींना खाऊ घालावा. देवी पुराणात असे लिहिले आहे की एकदा इंद्राने भगवान ब्रह्मदेवांना दुर्गा देवीला प्रसन्न करण्याची पद्धत विचारले.
तेव्हा भगवान ब्रह्मदेवाने त्यांना सांगितले की देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी सर्वात चांगली पद्धत म्हणजे मुलींची पूजा करणे. आणि सांगितले की देवी दुर्गा देवीची पूजा करणे हवन करूनही तिला तितका आनंद होत नाही जितका फक्त मुलींची पूजा करून होतो. कन्येची पूजा केल्याने सर्व प्रकारचे वास्तुदोष, बाधा, भय, शत्रू यांचा नाश होतो. नवरात्रीमध्ये मुलींची पूजा करताना मुलींचे वय 2 वर्षापेक्षा कमी आणि 10 वर्षापेक्षा जास्त नसावे हे लक्षात ठेवा. शास्त्रानुसार 2 वर्षाच्या मुलीला कुमारी म्हणतात. कुमारीच्या उपासनेने सर्व प्रकारचे दुःख आणि दारिद्र्य नष्ट होते. 3 वर्षाची मुलगी त्रिमूर्ती मानली जाते. त्रिमूर्तीच्या पूजेने आर्थिक लाभ होतो. 4 वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणतात. कल्याणीच्या उपासनेने जीवनाच्या सर्व क्षेत्रात यश आणि सुख समृद्धी प्राप्त होते. 5 वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हणतात. मातेच्या रोहिणी रूपाची पूजा केल्याने व्यक्तीच्या कुटुंबातील सर्व रोग दूर होतात. 6 वर्षाच्या मुलीला काली म्हणतात. मातेच्या या रूपाची पूजा केल्याने सर्व क्षेत्रात ज्ञान, बुद्धी, कीर्ती आणि विजय प्राप्त होतो. 7 वर्षाच्या मुलीला चंडिका म्हणतात. मा चंडिकेच्या या रूपाची उपासना केल्याने धन, सुख आणि सर्व प्रकारच्या ऐशोआरामाची प्राप्ती होते. 8 वर्षाच्या मुलीला शांभवी म्हणतात. शांभवीची उपासना केल्याने युद्ध, दरबार आणि कीर्तीमध्ये विजय प्राप्त होतो. 9 वर्षाच्या मुलीला दुर्गेचे रूप मानले जाते. मातेच्या या रूपाची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात, शत्रूंचा नाश होतो आणि कठीण कामातही यश मिळते. 10 वर्षाची मुलगी सुभद्रा स्वरूपा मानली जाते. मातेच्या या रूपाची आराधना केल्याने सर्व इच्छित परिणाम प्राप्त होतात आणि सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्या पूजेसाठी मुलींना आमंत्रित करा. यानंतर अष्टमी किंवा नवमी तिथीला पूजेच्या वेळी कन्येची पूजा करण्याची संकल्पना करा. कन्या पूजेसाठी हरभरा, पुरी, हलवा, खीर इत्यादींचा प्रसाद तयार करून माता राणीला अर्पण करावा. घरात मुली आल्यावर सर्वप्रथम त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवावेत. यानंतर मुलींना आसनावर बसवून हलवा, पुरी आणि हरभऱ्याची भाजी असा केलेला संपूर्ण नैवेद्य खायला द्या. मुलींनी जेवण संपवल्यानंतर त्यांना हात धुवून पुन्हा आसनावर बसायला लावा.
यानंतर त्यांना चंदनाचा किंवा कुंकवाचा टिळा लावा आणि रक्षासूत्र बांधून त्यांच्या पायाला स्पर्श करावा, नमस्कार करावा. त्यांना क्षमतेनुसार फळे, वस्त्रे आणि दक्षिणा देऊन त्यांचा निरोप घ्या. वरील विधीनुसार देवीची उपासना केल्याने देवी माता प्रसन्न होऊन आपल्याला सुख, सौभाग्य, कीर्ती, वैभव, ऐश्वर आणि अपार संपत्ती प्रदान करते. धन्यवाद. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.